जय जय रघुवीर समर्थ. मना सांग पारावणा काय जाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाच्या पर्वामध्ये आज आपण तेराव्या श्लोकावर आलेलो आहोत आणि आधुनिक युगामध्ये, आजच्या युगामध्ये सुद्धा, एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा मनाचे श्लोक म्हणजे आपल्या माइंड एज्युकेशन अर्थात मनाच्या प्रशिक्षणाकरता सर्वोत्तम व्यक्तिमत्व विकासाचा कोर्स आहे. ही बाब अगदी तरुण मुला मुलींनी सुद्धा ध्यानात ठेवावी. आजच्या युगामध्ये सुद्धा त्याचा प्रत्येक क्षणी रेलेव्हन्स आहे. म्हणजे तुम्ही त्याच्याशी स्वतःला जोडू शकता आणि समजून घेऊ शकता की आजच्या या वर्तमान काळामध्ये सुद्धा प्रत्येक श्लोक कसा संदर्भित आहे, कसा रिलेटेबल आहे, कसा आपल्यासाठी ॲप्लिकेबल आहे, कसा आजही स्वीकारता येतो आणि प्रशिक्षण घेतल्यासारखं त्यातनं शिकता पण येतं. शिकायची इच्छा आहे ना, तर निश्चित पहा. या श्लोकामध्ये, तेराव्या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी एक रूपक वापरतायत आपल्याला समजण्याकरता. रावणाबद्दल बोलतायत. सगळ्यात पहिल्यांदा ध्यानात हे ठेवा की रावण अत्यंत विद्वान होता. रावण राजा होता. सुखाची सर्व साधनं त्याच्याकडे उपलब्ध होती. त्याचा अध्यात्मामधलाही प्रवास इतका प्रबळ होता की प्रत्यक्ष भोले शंकराशी सुद्धा तो प्र-, संवाद करू शकत असे. रावण रचित तांडव सो-, स्तोत्र जरूर ऐका, खूप शिकण्यासारखं आहे त्याच्यामध्ये. पण विषय असा आहे की एवढा हा रावण मदामध्ये, अहंकारामध्ये चूर चूर होता आणि या रावणाची बहीण शूर्पणखा राम लक्ष्मण सीता वनवासामध्ये असताना त्या पंचवटी क्षेत्रामध्ये आली आणि त्या शूर्पणखेनी लक्ष्मणासमोर जे काही केलं ते तुम्हाला विदित आहे. लक्ष्मणाने बाण मारला, तिचं नाक कापून टाकलं आणि ही शूर्पणखा रडत रडत रावणाकडे गेली.
रावणाला तिनेच इत्यंभूत सगळं वर्णन केलं की माझं नाक कापलं दादा, तू काहीतरी कर त्यांच्या विरुद्ध. पण रावणाला त्याच्या बहिणीमध्ये, तिच्या बहिणीच्या त्रासामध्ये कितपत रस होता हे काही तिला कळेना. पण शूर्पणखा अत्यंत हुशार होती. तिला माहिती होतं की प्रत्येक माणसाला स्वतःमध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्ट असतो आणि तिने तेच तत्व वापरून रावणाला सांगितलं की हे राजा, हे रावणा, मी ज्या क्षेत्रात गेले होते तिथे एक स्त्री पाहिली या दोन पुरुषांबरोबर, जी स्वर्गातल्या अप्सरांहूनही खूप सुंदर आहे. आणि त्या स्त्रीची अभिलाषा रावणाच्या मनात तिने निर्माण केली. कदाचित रावणाने स्वतःच्या बहिणीचं नाक कापलं, त्याचा बदला घेण्यासाठी तिथे प्रवेश केला होता का? हा मनात विचार असेल तो काढून टाका, अजिबात नाही. त्याच्या मनामध्ये तो भोगवादी असल्यामुळे, तो विवेकहीन असल्यामुळे, त्यांनी चूक केली भोगवादी असल्यामुळे, त्याला त्या सुंदर स्त्रीचा मोह मनामध्ये जन्माला आल्यामुळे तो तिथपर्यंत पोहोचला. असं या रूपकामध्ये माझं आकलन आहे. आणि म्हणून रामदास स्वामी सांगतायत, सगळं राज्य बुडालं त्याचं. मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी, कुडी म्हणजे काय? शरीर. वासना सांडी वेगी. वासना, काम वासना माणसाला, भोग वासना माणसाला सगळ्यात जास्त व्यथित करते, सगळ्यात जास्त त्रास देते, सगळ्यात जास्त चांगल्या मार्गावरून भ्रष्ट करते. इतिहास साक्षी आहे. म्हणून रावणाचं उदाहरण रामदास स्वामी आपल्याला सांगतायत की जो माणूस अन्न वासना, काम वासना, इच्छा, आकांक्षा वाढवून ठेवतो, तो माणूस काय होतं, त्याचं सगळं बुडतं. आणि मग त्याच्या मागे काय लागतो? काळ लागतो. रावणाच्या मागे कोण लागलं? जेव्हा त्याने सीतेचं हरण केलं त्याच्यानंतर प्रत्यक्ष प्रभुराम त्याच्या मागे लागला, म्हणजे काळच त्याच्या मागे लागला. त्याच्या आयुष्यामध्ये रामाच्या हातानेच मरण स्वतः त्यांनी सिद्ध केलं, रामाचाच अपराध करून, ते सुद्धा वासनेपोटी. म्हणून हे रूपक आपल्याला शिकवत आहे की आपण तुच्छ भोगवादाला बळी पडू नये. आपण काम वासनांना आपल्या नियंत्रणात आणलंच पाहिजे आणि वर्तमानामध्ये विवेकशील राहिलं पाहिजे. आधीचा श्लोक आणि हा श्लोक लक्षात घ्या, प्रत्येक श्लोक एकमेकांशी कनेक्टेड आहे.
तुम्ही स्वतंत्ररित्या एक श्लोक वाचला आणि विषय संपला असं नाहीये. एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक श्लोक ऐकत जा, म्हणजे तुमचं आकलन वाढेल. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की याला मी कोर्स का बरं म्हणतो, एक पूर्ण प्रशिक्षण सत्र का बरं म्हणतो. पहिल्या श्लोकापासून तेराव्या श्लोकापर्यंत येता येता मनाचे विविध प्रकार आपल्यासमोर उघडे करत चाललेत स्वामी. म्हणून या श्लोकावर त्यांचा पूर्ण केंद्रीभूत विचार आहे की आपल्या या भौतिक सुखासाठी धडपडणाऱ्या, देह सुखासाठी धडपडणाऱ्या वासना भोगी वृत्तींना थोडंसं स्वतःपासून मुक्त करायला, वेगळं करायला शिका. कळवळीने सांगतायत रामदास स्वामी. आणि त्यासाठी रूपक काय देतात? मना सांग पारावणा काय जाले, अकस्मात ते सर राज्य सर्वे बुडाले, म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी. सांडी म्हणजे काय? सोडून द्या तत्परतेने. वेगी म्हणजे ताबडतोब सोडून द्या. या सगळ्या वासना ताबडतोब सोडून द्या. तुमच्या मनामध्ये ज्या काही भोगवादाच्या वासना आहेत त्या साठी नंतर सगळं भोगून झाल्यावर सोडू हा विचार काढून टाका. ज्या काही कंट्रोलमध्ये आणता येतील त्या ताबडतोब जर का कंट्रोल केल्या, सत्व सुद्धा वासना आहे, रजस सुद्धा वासना आहे, तमस सुद्धा वासना आहे. निर्विचार निर्विकार वृत्ती ती आपल्यामध्ये बाणायला हवी. हा सूक्ष्म संदेश या श्लोकामधनं रामदास स्वामी आपल्याला देत आहेत. नाहीतर काय होतं, बळे लागला काळ हा पाठी लागी. जय जय रघुवीर समर्थ.